2023 चा चित्रपट सृष्टीतील महत्त्वाचा मानला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार हा मोहनलाल यांना जाहीर झाला आहे. त्याबद्दल त्यांचे सर्व क्षेत्रातील मान्यवरांकडून अभिनंदनचा वर्षाव होत आहे. मोहनलाल यांच्याबद्दल अधिक माहिती अशी. मोहनलाल हे भारतातील प्रसिद्ध आणि बहुप्रतिभावान अभिनेता आहेत, ज्यांनी मुख्यतः मल्याळम चित्रपटसृष्टीमध्ये काम केले आहे आणि 400हून अधिक चित्रपटांत भूमिका साकारली आहे. मोहनलाल यांचा जन्म 21 मे 1960 रोजी केरळमधील पठाणमथिट्टा जिल्ह्यात झाला. वडील विश्वनाथन नायर हे केरळ सरकारमध्ये लॉ सेक्रेटरी होते आणि आई शांताकुमारी हाऊसवाईफ आहेत. शालेय जीवनातच त्यांनी अभिनयाची गोडी लागली आणि अनेक नाटकांमध्ये भाग घेतला. अभिनय कारकीर्द आणि महत्त्वाचे गौरव. मंजिल विरिंजा पुक्कल 1980 या चित्रपटातून करिअरची सुरुवात झाली. पहिल्या चित्रपटात त्यांनी विलेनची भूमिका केली होती. 1986 मध्ये मोहनलालचे जादू सर्वत्र पसरले. त्या वर्षी केवळ 25 हिट चित्रपट त्यांच्या नावावर आहेत. विविध भाषांमध्ये त्यांनी काम केले असून मल्याळम, हिंदी, तमिळ, तेलुगू, कन्नड यांचा समावेश आहे. त्यांनी सिंगर, निर्माता, दिग्दर्शक आणि वितरक या विविध भूमिकांमध्ये हाताळले आहे. पुरस्कार आणि राष्ट्रीय सन्मान. मोहनलाल यांना आतापर्यंत 5 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, 9 राज्य पुरस्कार मिळाले आहेत. भारत सरकारने 2001 मध्ये पद्मश्री आणि 2019 मध्ये पद्मभूषण देऊन सन्मानित केले आहे. भारतीय सैन्याने त्यांना ऑनरेरी लेफ्टनंट कर्नल पद बहाल केले आहे. असा सन्मान मिळणारे ते पहिले भारतीय अभिनेता आहेत. इतर वैशिष्ट्ये. त्यांनी काही चित्रपटांची निर्मिती आणि सहनिर्मिती केली आहे. मोहनलाल नेमकं अभिनयासोबत कलरीपायट्टू, कथकली, भरतनाट्यम आदी भारतीय पारंपरिक कलांचा अभ्यास केला आहे आणि त्या कलांची उपयुक्तता पडद्यावर उजळून दाखवली आहे. त्यांची गुरु ही मल्याळम चित्रपट ऑस्करसाठी भारताची अधिकृत उद्घोषक होती. मोहनलाल हे प्रामुख्याने मल्याळम चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेते असून त्यांची सहज आणि नैसर्गिक अभिनयशैली, विविध भूमिका निभावण्याची क्षमता व शेकडो चित्रपट कारकिर्दीमुळे त्यांना भारतातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्यांमध्ये गणले जाते. त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, दादासाहेब फाळके पुरस्कार आणि ऑनरेरी लेफ्टनंट कर्नल सारखे मान मिळाले आहेत आणि देशभर त्यांची ओळख मोठ्या अभिमानाने घेतली जाते.